तर हे बघा गाईज, काय हातात काळा दोरा आणि
आणि काळ्या दोऱ्यावरनं लवकरच तुम्हाला सगळ्यांना एक मस्त कॉमेडी व्हिडिओ बघायला मिळणार आहे लवकरच. आणि लय मारल्या मम्मीनं मला आज, तुम्हाला सांगतो शप्पथ एवढा मार खाल्ला नाही कधीच मी.
हम्म कधी नाही खाल्ला? खाल्लाय की बारक्यापणी मी मारत होते गाईज, तुम्हाला सांगते मी.
<laughs> म्हणजे असं व्हिडिओत नाही खाल्ला लय मार खाल्ला मी, लय मार.
मला कसं वाटायचं, आज जे तुम्हाला अतुल जे दिसतात ना ते अशी झालेले नाही, ते काकूला लई त्रास दिलेला आहे. आणि मग काकूचा त्रास कसा आहे, ह्यांना घडवायसाठी मला किती त्रास व्हायचा तेवढा होऊ दे, पण मी हार मानत नाही. ह्यांना मार खाऊ घालून मारून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करते.
हे बघा आता बघा. आणि आता आता ह्यांचा नंबर आहे, ह्यांना दबा दबा मार खायला लागते <laughs> आहे का नाही?
आता विहानचा आणि सियाचा दबा दबा मार खात्यात. चुकीच्या गोष्टीला माफी नाही है ना. मला म्हण की मा मार का होती का नाही मित्रा? आणि काय तुम्हाला सांगते, मला कमेंट आली त्या शॉर्ट व्हिडिओ टाकला होता आपल्या केळीच्या झाडाचा, केळी झाड जे लावलंय ना त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकला होता. तर कमेंट आली त्या काय तुम्हाला सांगते की एवढी जमीन आहे आणि खाली लावा तुम्ही, कशाला त्यात लावलाय, हां त्यात कशाला लावताय.
हा, मला पण आत्ता लक्षात आलं ते.
पण मी का लावते तुम्हाला सांगते, मला केळी झाड लय आवडतात, पण खाली लावलं नाही साप लय येतात आणि अडचण पण होत्या लय, म्हणजे वाढत जातात ना.
आणि आणि तुम्हाला सांग
लावणार आहे तसं खाली, पण तुम्हाला नंतर बघायला मिळेल. पण हे मी खा
हम्म
खाऊन जातात.
थांब की मला, थांब, शांत स्माईल द्यायची फक्त. तर कसं आपल्या शेतात आहे केळीचं झाड, पण कधी तर अचानक आपण इडली सांबर आणली या केली घरात, तर खायचं असलं आणि पान नसलं जवळ, तर मग कधी कधी काय होते मन नाराज, अरे बापरे केळा झाड असून आपण त्याचा उपयोग करत नाही त्या पानाचा.
आणि फार्म हाऊसवर एवढी झाडं लावल्यात आम्ही, तुम्हाला सांगतो जवळजवळ तीन चार प्रकारची केळीची झाडं लावल्यात.
हा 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 थांबते.
आणि त्याचे म्हणजे आता आम्ही एक एकदा फर्स्ट टाइम आम्ही केळी काढली पण आहे, तुम्ही बघितल्याच ब्लॉगमध्ये. आणि बाकी आता त्याच्या खाली रोपं यायच लागल्यात भरपूर आणि आता केळी लागणार आता फुल, त्यामुळे तिकडं केळीला कमी नाही आम्हाला.
हा
हे लावले आवडीसाठी. आणि हे बघा, हे केळीची पानं वगैरे आपल्याला आहे ना नाश्त्याला वगैरे इडली वगैरे कधी आणली किंवा केली तर त्याच्यावर मस्तपैकी आपल्याला आनंद घेता येते, त्यामुळे आम्ही लावले.
<laughs> हा हा थांब, असं नाही करायचं येड्यावाने, थांब जरा.
आणि टेरेस गार्डन आहेच ना आमचं, असं नाही की बाबा गार्डन नाही आणि आम्ही झाडं लावतच नाही आणि केळीचं झाड आणून झाड फक्त लावले असं नाही.
हा
तर सांगायचा उद्देश हेच की केळीचं झाड का लावले, कारण की ड्रम तो फुटलेला होता, खाली होता ग्रुप बॅग मध्ये, त्यामुळे त्यात लावले.
हा हा हा
आणि बघू शकता तुम्ही बॅकग्राऊंडला आमच्या.
आणि मला झाडांची एवढी आवड आहे ना, मी काय केलं, केळीचं खुटं एक छोटंसं इकडं ह्या लोकांनी बाजूला इकडं टाकलं होतं, म्हणजे केळीचं घड असते ना, घड काढल्यानंतर खूट टाकली होती, त्या खुटला फुटून केळीची रोपं आलती.
हा
मग मी काय केले, हा मग मी काय केलं, मला रस्त्यावर जाता येता जरा जेवून फिरायचं जरा थोडीशी सवय आहे, मग कधी तरच फिरते, मग का म्हणजे कामात काय होतच नाही, पण कधी तर फिरताना एकदम मला सारखं दिसायचं ते झाड, मला असं जीव म्हणजे आत्मा कल्पायचा की मला ते रस्त्यावरचं झाड आणायचं आहे, मला ते रस्त्यावरचं झाड आणायचं आहे, केळीचं झाड आणायचं आहे.
हो, ती आणलेलं ना तू, हा बरोबर. आणि
मी पोरांना सारखं म्हणणार, काय म्हणणार ना तुला जे.
मी म्हणणार अरे अतुल मला हे झाड लावायचं आहे, अरे अजय मला हे झाड लावायचं, म्हणून मला पाहिजे आहे म्हणजे पाहिजेलाच आहे. मग मी अतुलला एक दिवशी म्हणलं हम्म वाळून गेला असतं.
आणि ते जर आणलं नसतं ना काय झालं असतं सांगतो तुम्हाला, ते तिथंच वाळून गेलं असतं, कारण की तिथं पाण्याचा स्रोत काहीच नाही.
नाही ते असं कचरा म्हणून टाकलेलं आहे रे, तिथं टाकलं होतं लोकांनी.
हा ते हा झाडं काढून शेंडे असतात ना ते टाकलेले बुडकं, मग त्या बुडक्यातनं फुटून आलतं एक.
हा हा बुडकं
हा मग हे अच्छा हा ओके
फुटून आलते, दोन तीन आलते. मग एक तिथं घेतलं, दुसऱ्यांनी घेतलं आणि मी दोन आणली होती, पण त्यातलं एक वाळलं आणि एक चांगलं फुललं आणि त्याला पण आता ते दोन रोपं आली.
हम्म.
पण हा हा ही काय इथं लावलंय हा ते, पण ते आता खाली लावणार आहे पिल्लू.
हा त्याला पण दोन रोप आलं पिल्लू एक, ते तिकडे लावलं विहान कुठं, हा बघा तिथं आहे.
पिल्लूला एक जागा केली मी एका साईडला.
हा
तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं असेल आम्ही कचरा स्वच्छ केला पुढचा, तिथं आम्ही करणार आहे जरा केळीचं झाड, जे आपल्याला घरच्या घरी हा घरच्या घरी आपल्याला केळी तर मिळतील ना, म्हणजे बिना केमिकलची जर आपल्याला के
बाहेरच्या बाहेर का? हम्म
सियासारखं करायला लागलाय, बोलू देत नाही जरासा.
विहान तसं नाही का?
तर मुलं शाना ऐकलं की पण सारखं सांगायला लागतं ना, मग मला मग लय मारदी वाटते.
नाही मूल माझं शहाणं आहे, सियासारखं तसं नाही करत. हम्म.
हा मग <laughs> मग कसं होतंय बिना बिना केमिकलचा अरे असं मारतोय.
असं नाही करत नका.
मी रागवले ना त्याला आवडत नाही, मी प्रेम केलेलंच आवडतं विहानला आणि मी प्रेमच करते जास्त, रागवते चुकीच्या गोष्टीलाच.
विहानला कसं आहे सांगू का तुम्हाला, आता त्याला असं बोलू नाही दिलं ना ते असं करतोय.
हा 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 नाही थांब की थांब, एक विषय तर पूर्ण होते.
हा बोल आता तू बोल. हम्म. हा
तर के विना केम म्हणजे बिना केमिकलचे आपल्याला केळी मिळतील खायला पोरांना आणि आपल्याला पण होतंय. म्हणून मी माझा प्रयत्न आहे की खाली पण एक लावूया आणि वर एकदा तुम्हाला केळी घड आल्याला दाखवणार आहे मी. माझी लई दिवसाची इच्छा आहे की टेरेस गार्डनवर येते का नाही मला बघायचं आहे, प्रयत्न ही चाललाय माझा.
नाही येईल येईल.
म्हणून तुम्ही कमेंट केला तर त्याचं काय मला वाईट वाटत नाही. म्हणजे तुम्ही बरोबर म्हणला की जागा असून तुम्ही वर का लावलं आणि झाडाचा हाल का करताय, मला पण ते हाल आवडत नाही.
हम्म. हा
का की ही झाड कसं आहे खाली लावलं तर एवढं बहर येतंय त्या झाडाला आणि एवढी म्हणजे केळीची खूट तयार होत्यात आणि आपल्याला हा खाली लावा हा हा पण त्याच्या मागचं तुम्हाला प्रश्न प्रश्नाचं उत्तर मला द्यायचं होतं, म्हणून हे मी आता खास केळीचा व्लॉग तुम्हाला येणार आहे लवकरच बघायला, आणि बघा.
हा ते त्यांनी पण त्यासाठीच सांगितलं आपल्याला की खाली लावा जमिनीत, एक झालं की एक तुम्हाला मिळत राहतील केळी. हा आता त्यांना समजलं.
आणि मग तुम्ही पण जर जागा असली तर प्रयत्न करा टेरेसवर पण थोडं लावायचं. म्हणजे काय होतं आपण जे पत्रावळ्या आणतोय ना तर त्या पत्रावळ्यात आपण खातोय पण ते केमिकलनं पत्रावळ्या बनवल्या असतात, पहिल्यासारख्या पानाच्या नाही त्या.
प्लास्टिकच्या प्लास्टिकच्या
काय राहतो हा झाडा आपल्या कुठलं पान होतं ते, नाही नाही ते पान थांब की त्याचं नाव काय आहे रे, पळसाला पानं तीन, हा पळसाचं पानं.
पत्रावळ्याचं ते हे पत्तलच की, पत्तलचे पानच की. हा पळसाचे पान.
तर त्या पानाच्या ह्याच्यात जे स्वाद होता ना, त्या पत्रावळ्यात जे स्वाद होता जेवताना भेटतात की, पण हा जंगलात असतात ते तेवढे थोडे बहुत करत असतात लोक, पण त्या पत्रावळ्यात जी मजा होती ना ती ह्या नकली पत्रावळ्यात नाही.
हम्म. अजून भेटते कुठं कुठं, पण लय नाही आता भेटत, कमी झालं त्याचा.
मग ती केळीचं चित्र काढून करतात केमिकलमध्ये, पण ती मला नाही आवडत.
प्लास्टिक मध्ये असतात ते, प्लास्टिक
हा ती मला आवडत नाही प्लास्टिकमध्ये, वरनं प्लास्टिकचं कागदच असतोय त्याला, ती मला आवडत नाही.
हम्म. हम्म.
मग त्या गरम खाल्लं की आपल्या पोटात ते प्लास्टिक थोडं का होईना ते जातच जातं.
ते गरम वगैरे येत नाही तर.
छोटे छोटे कण असतात, दिसून येत नसतात आपल्याला. त्याच्यासाठी थो म्हणजे थोडासा माझा प्रयत्न आहे की ताजं ताजं पान तोडायचं आणि वरण भात असू द्या, इडली सांबार असू द्या, खाऊन एखाद्या दिवशी तुम्हाला व्लॉग येणारच आहे बघायला, तर तुम्ही पण लावा आणि आनंद घ्या ओरिजिनल पत्रोळ्याचा.
आता विहान काय म्हणते बघा, आता विहान काय म्हणते बघा गाईज.
हां हम्म.
हा बोला.
आई सगळं सगळं आता रात्र झाल्या,
हां
हा
तुम्हाला दिसेलच आता रात्र झाल्या.
<laughs>
हा आणि गाईज आज बघू शकता तुम्ही,
आता तुम्हाला
हां
म्हणजे तुम्हाला जर आज म्हणजे व्ह्यू चांगला येत असेल आमचा आणि आम्ही कुठं बसलो सांगतो तर हे बघा, ही आपली खटिया आहे ना, खटियावर बसलोय आम्ही.
हां हां हे आम्ही खाट आवराजून घेतलेले.
आलो होतो कॉमेडी व्हिडिओ शूटसाठी आणि वर येऊन
हां
आम्ही आम्ही
बसलोय निवांत. आणि
थांब म्हणलं, थांब थांब मामा बोल.
खाली नाही घेत.
बघा लाईट किती भारी यायला लागला आणि किती भारी वातावरण झाले. ह्यासाठी टेरेस गार्डन महत्वाचं आहे गाईज.
हां
म्हणजे आम्ही कसं करतोय, फुल टाइम नाही करत, फुल टाइम केला असतं तर अजून भारी झालं असतं.
हां मग काय,
हा पण हळूहळू आम्ही प्रयत्न करतोय, मम्मी करत राहते.
आणि <laughs>
आता मला तर काय लक्ष द्यायचंच होत नाही त्याच्याकडे.
नाही तर खरं
हा
मामा तू
म्हणजे अतुल, हा थांब की मला, अतुल आमचा पहिलं जे गार्डनचं करायचं ना ते, हा
हा मीच सुरुवात केली, म्हणजे मम्मीनं आणि आम्ही दोघांनी मिळून सुरुवात केली होती.
मी काय केलं, अं, म्हणलं चला माझी तर आवड आहेच, पण पोरांच्यातनी पण थोडी आवड घालायची म्हणल्यावर त्यांना आवड निर्माण करायसाठी मी अतुलला सारखं मी म्हणायची चल
आणि मी पण केली.
म्हणजे लहानपणापासून आम्हाला तुम्हाला सांगतो, आमची आजी, म्हणजे आजीला पहिला आम्हाला सवय, आईला तुम्हाला माहितच आहे, आमची आई होती ती मम्मीची आई.
अतुल तू चल. हा तशी सवय आहेच आपल्याला तुम्हाला. हम्म माझ्या आईला ते ट्रेनच्या ह्याच्यात आहे बघा आई आमची.
हा तर मम्मी आईमुळे मम्मीच्याच सवय आली आणि मम्मीमुळे आमच्यात पण सवय आली.
हा आणि आमची दिसम दिसम करायचं, आता दिसम दिसम करायचं,
आम्हाला पण झाडं आवडतात आणि आता आमच्या नंतर ना सिया विहानला पण आवड आली आहे की नाही झाडांची
थांब की मला. हा
आता दिसम दिसम करायचं, दिसम
काम करायची.
गार्डन रे, टेरिस गार्डनचं.
आता दिसम करायचं जाई
हा आई आई डिशिंग करायची म्हणते.
हम्म हम्म हा रेल्वे रेल्वेच्या व्हिडिओत आहे.
ब ब मला सांग, तुला गार्डनिंग करायला आवडते का नाही सांगायचं लोकांना?
<laughs> सांग की काय लोकांना आवडतं ना बघ, असं नाही सांगायचं, सीधं सांगायचं, बोलायचं.
आवडतंय.
हा
बघा विहानला आणि सियाला पण खूप आवडते.
आणि आता तुम्हाला सांगते उद्या मी आता हे हे व्लॉग आहे ना इथंच मी एंड करणार आहे.
आणि मला काम पण करायला आवडत
चला तर गाईज आजचा व्लॉग आता आम्ही इथंच एंड करतो.
करतो.
कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
सात वाजल्या त्या.
आणि कामं पण आहेत बाकी.
आणि आज भात म्हणाला
आता चला मम्मीला पण
हा
यमी यमी भात, यमी यमी भात.
स्वयंपाकचे काम आहेत, मम्मीला पण स्वयंपाकाचे काम आहेत आणि आम्हाला पण काम आहेत आणि विहानला पण काम आहे. कशाला सांगू काय, खेळायचं.
हा मला म्हणजे काय, बाय.
भेटू नवीन अशाच ब्लॉगमध्ये.
बाय
तर चला बाय.
चला.
बाय.